बॉबी डॉन काशी शेठ पिंपळगावचा युवा हिंद केसरी. हजारो बैलगाडा शर्यत प्रेमींच्या उपस्थितीत रंगला बैलगाडा शर्यतीचा थरार. शहरातील जोपूळ रोडला असलेल्या युवा हिंदकेसरी मैदानात उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत संपन्न झाली आणि बैलगाडा शर्यत स्पर्धेच्या अंतिम फेरीत काशी शेठ आणि बॉबी डॉन ह्या बैलजोडीने पिंपळगावच्या युवा हिंदकेसरीवर नाव कोरले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार दिलीप काका बनकर, युवा नेते गणेश बनकर यांच्या हस्ते या बैलजोडीस दोन लाख अकरा हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे प्रथम बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. युवा नेते गणेश बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त गणेश बनकर मित्रपरिवार व स्वर्गीय अशोकराव बनकर पुरस्कृत नॅशनल हायवे मित्र मंडळाच्या वतीने उत्तर महाराष्ट्र सर्वात मोठी युवा हिंदकेसरी भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन जोपूळ रोडवरील कुरण क्षेत्राच्या मैदानावर करण्यात आले होते. त्यानुसार महाराष्ट्रभरातून या बैलगाडा शर्यतीसाठी साडेचारशे बैलगाडे सहभागी झाले होते. पंचेचाळीस फेऱ्यांमध्ये प्रत्येकी दहा बैलगाड्या विजेत्या उपांत्य फेरीत दाखल झाल्या. उपांत्य फेरीतून सात बैलजोड्या अंतिम फेरीत दाखल झाल्या. अंतिम फेरीत नावाजलेल्या सोन्या, bakasur व बादशहा या बैलजोड्यांना मागे टाकत काशी शेठ आणि बॉबी डॉन या बैलजोडीने मुसंडी मारली. या बैलगाडा शर्यतीसाठी सत्तर ते ऐंशी हजारांपेक्षा जास्त बैलगाडा प्रेमी उपस्थित होते. पिंपळगावची ही युवा हिंदकेसरी बैलगाडा शर्यत उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत ठरली आहे.